नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ज्ञान हाच विकासाचा खरा मार्ग आहे आणि उत्तम शिक्षण हेच भविष्यातील यशाचं मूळ आहे. आजच आपल्या पाल्यासाठी निवडा खडवली परिसरातील एकमेव मान्यताप्राप्त English school, S R D Public School and Junior College, Raye, Khadavli, Thane. Pre primary ते बारावी पर्यंत इंग्लिश माध्यमातील शिक्षण, सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्स स्ट्रीम्स एकाच ठिकाणी. नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश सुरू. एस आर डी स्कूलची खास वैशिष्ट्य: डिजिटल क्लासरूम्स, अनुभवी आणि प्रमाणित शिक्षक, संस्कारक्षम शिक्षण, स्तोत्र श्लोकांसह अबॅकस, संगणक शिक्षण, सीसीटीव्ही सुरक्षा, मुलांसाठी खेळाचे मैदान, हिरवळ आणि स्लाइड्स. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा उपलब्ध. पूर्वीची जागा निंबवली, आता नवीन शैक्षणिक संकुल, राये, खडवली. संचलन राधिका देवी प्रेमलाल महतो जनकल्याण सेवा संस्था, अध्यक्ष दिगंबर सर. संपर्क nine nine three zero nine seven zero three eight two आणि seven three zero four two four three eight four zero. S R D, जेथे शिक्षण होतं संस्कारांचं आणि भविष्य होतं उज्ज्वल.
छत्रपती संभाजीनगर येथील महाराष्ट्र विद्यालयात जागतिक योग दिन उत्साहात साजरा. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य वैशाली म्हस्के, तर प्रमुख पाहुणे म्हणून गॅलेक्सी स्कूलचे मुख्याध्यापक देवधन धुबे, प्राध्यापक रत्नमाला कदम, महाराष्ट्र योग शिक्षक संघ जिल्हा कार्य समितीच्या महासचिव योग शिक्षिका सुषमा गायकवाड, क्रीडा शिक्षक दिनेश सुगदान आदी जण उपस्थित होते. यावेळी सुषमा गायकवाड यांनी योगासने आणि प्राणायाम यांचं महत्त्व पटवून देत योग प्रात्यक्षिके करून दाखवली. तसेच योग, आरोग्य आणि स्वच्छता याबाबत मार्गदर्शन केलं. यावेळी अंजली पळशीकर, निर्जरा, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.